नमस्कार मित्रांनो, तुमच्या ओळखीत किंवा बघणाऱ्यात किंवा मित्रपरिवारात कुणाचं कधी एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर आपण ऐकलंय का? खरं म्हणजे आपल्या आसपास आपण अनेकांची अशी अफेअर्स बघत असतो, निदान ऐकत तरी असतो, खरं खोटं त्यांना दोघांना माहिती, पण गॉसिप मात्र या गोष्टीवरनं भरपूर होताना दिसतं. आपल्या बॉलिवूड, OTT, कुठलीही मालिका बघा, सिनेमा बघा, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर दाखवल्याशिवाय ती पॉप्युलर होऊच शकत नाही, असं एकूण चित्र आहे. आणि असं म्हणतात की मीडिया हे शेवटी समाजाचंच रिफ्लेक्शन असतं. अर्थातच डोळसपणे आपण बघितलं तर आपल्या आसपाससुद्धा अनेक लोक अशा प्रकारच्या विवाहबाह्य संबंधामध्ये अडकले आहेत असं आपल्याला दिसतं. हे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर किंवा विवाहबाह्य संबंध म्हणजे फक्त शारीरिक नातं असतं का? कसं बुवा या लोकांना हे जमतं, काही शोभतं का त्याला, असे रिमार्क्स सगळे येणं हे खूप स्वाभाविक आहे. लग्नासारख्या पवित्र बंधनामध्ये जेव्हा दोन व्यक्ती अडकलेल्या आहेत असं पारंपरिक शिकवणं आपल्याला असतं, लहानपणापासून आपण हे ऐकलेलं असतं. आणि मग अशा प्रकारे नाती निर्माणच कशी होतात हा प्रश्न स्वाभाविकच आहे. अर्थातच कालाय तस्मै नमः, काळाचा महिमा आहे. आज जेव्हा स्त्री आणि पुरुष आपल्या घराबाहेर करिअर, शिक्षण, इतर बिझनेस, इतर कुठल्याही कारणांनी एकमेकांशी बाहेरच्या जगामध्ये इंटरॅक्ट करत असतात, त्यावेळेला त्यांच्यामध्ये जवळीक निर्माण होणं ही नैसर्गिक गोष्ट आहे. शेवटी स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये नैसर्गिक आकर्षण हे असतंच, आणि त्यामध्ये ज्या वेळेला आपल्या वैवाहिक नात्यामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता किंवा डिससॅटिस्फॅक्शन असेल तर अशा वेळेला बाहेरची व्यक्ती ही आपल्याला जवळची वाटणं किंवा त्या व्यक्तीबद्दल थोडंसं आपल्याला एक सॉफ्ट कॉर्नर निर्माण होणं हे खूप स्वाभाविक असतं. अर्थातच याची परिणती पुढेही भावनिक, शारीरिक आणि मानसिक जवळीक होणं याच्यामध्ये घडणं यालाच तर आपण एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर म्हणतो. विवाहाच्या नात्यामध्ये असलेलं कुठल्याही प्रकारचं डिससॅटिस्फॅक्शन हे जसं विवाह बाह्य संबंधांना जन्म देऊ शकतं, तसंच इतरही कारणं त्याच्यामध्ये असू शकतात, ज्यामध्ये एखाद्याची ही मूळ वृत्ती असू शकते की त्याला आपण म्हणतो ना भ्रामरी वृत्ती, म्हणजे अनेक प्रकारची फुलं त्या भुंग्याला चोखायला आवडतात. त्याच पद्धतीने जिथे कुठे संधी मिळाली त्या ठिकाणी असं नातं जुळलं हे सुद्धा काही कमी घडत नाही आत्ताच्या काळामध्ये.
पण सर्वसाधारणपणे जिथे लग्नाचं नातं हे तेवढंसं घट्ट राहत नाहीये किंवा आपल्या जोडीदाराकडनं आपल्या शारीरिक भावनिक अपेक्षा पूर्ण होत नाहीयेत, त्याच्यामध्ये कुठेतरी सारखे खटके उडतात आहेत, तर यामुळे सुद्धा बाहेरच्या जगातल्या व्यक्तीकडे एखादी व्यक्ती आकर्षित होणं हे स्वाभाविक असू शकतं. विवाहबाह्य संबंधांकडे बघण्याचा पूर्वीचा दृष्टिकोन तो सुद्धा आता समाजाचा बदलत चाललेला आहे आणि असं घडू शकतं इथपर्यंत तरी समाजाची आजची मानसिकता आहे. पण अर्थातच पती पत्नी जे एका नात्यात, सामाजिक नात्यात, कायदेशीर नात्यात एकमेकांशी बांधले गेले, त्यांच्यामध्ये मात्र ह्या गोष्टीमुळे खूप मोठा विसंवाद तर घडतोच, पण विवाहबाह्य संबंधातनं काही अडचणीत आणणारे किंवा काही बेकायदेशीर अशाही गोष्टी घडू शकतात. मग नेमकं संकेत कसे ओळखायचे की आपला जोडीदार हा विवाहबाह्य नात्यामध्ये अडकला आहे का? काही ढोबळ मानाने आपण लक्षणं समजू शकतो की ज्यामुळे आपल्याला अशी शंका येऊ शकते की आपला जोडीदार विवाहबाह्य नात्यामध्ये अडकलाय का. यामधलं पहिलं लक्षण मी म्हणेन की पती पत्नी दोघांचा आपसातला संवाद जो असतो तो खूप कमी होतो किंवा एकमेकांच्या व्यवहारांमध्ये, एकमेकांच्या कम्युनिकेशनमध्ये गुप्तता पाळण्याकडे एका जोडीदाराचा कल दिसतो. पूर्वी जो एकमेकांशी बोलावं, एकमेकांबरोबर बाहेर जावं किंवा कुठली ॲक्टिव्हिटी करावी याबद्दलचा त्याचा उत्साह होता, तो आता कमी झालेला आढळतो. आणि फोन आल्यानंतर आपण बाहेर जातोय, मेसेज जे आहेत ते पती किंवा पत्नी झोपल्यानंतर मेसेजेस, चॅटिंग आपलं चालू आहे, अशा प्रकारच्या गोष्टी घडायला लागल्या तर जोडीदाराच्या मनामध्ये नक्की हा संशय येऊ शकतो की याचं बाहेर कुठे काही सुरू झालेलं आहे का. तर आपल्या जर असं लक्षात आलं की आपल्या जोडीदाराचा विवाहबाह्य संबंध कुठेतरी जुळलेले आहेत, तर अशा वेळी नेमकं काय करायचं? राग राग करून हा प्रश्न सुटणार आहे का, किंवा डायरेक्ट घटस्फोटाची पायरी आपण गाठणार आहोत का? पायरी यासाठी की विवाहाला जेव्हा काही वर्ष गेलेली असतात तेव्हा अनेक प्रकारची गुंतागुंत वैवाहिक नात्यात सुद्धा झालेली असते. आपली मुलं, आपले व्यवहार, आपलं घरदार आणि बिझनेसमध्ये पार्टनर असाल तर ते, या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच टोकाची भूमिका घ्यावी लागते. आणि म्हणूनच हे सगळं करायच्या आधी ही काही स्टेप्स असू शकतात की ज्यामुळे विवाहबाह्य संबंध तिथे थांबवता येतील का किंवा त्यातनं काही बेटर आउटकम आपल्याला काढता येईल का, यावर विचार करणं हे गरजेचं असतं. विवाहबाह्य संबंध एकदा उघड झाले, बहुतांशी वेळेला त्यामध्ये लपवालपवी असतेच, पण कधी ना कधी चॅट सापडला, फोन सापडला किंवा इतर काही पुरावा सापडला आणि यातनं ते उघड झाले, मग अशा वेळेला नेमकं काय केलं पाहिजे?
या ठिकाणी मी म्हणेन की हेरगिरी करणं, दुस्वास करणं किंवा काहीतरी शातीर दिमाग लावून आणि क्रिमिनल प्रकारचा विचार करणं या दोन्ही गोष्टीची गरज नाही आहे. शांत राहा आणि आपल्या जोडीदाराशी खुल्या आणि मोकळ्या भाषेमध्ये संवाद साधा. त्या ठिकाणी त्याची नेमकी कुठली गरज त्या नात्यातनं पुरी होते हे कळणं ही खूप महत्त्वाची गोष्ट असते. कधीकधी आपल्यामध्ये काही आत्मविश्वासाची कमतरता, आपण त्याला पुरेसा वेळ दिला नाहीये, अशा गोष्टी असू शकतात. कधीकधी त्याच्या गरजा ज्या ती दुसरी व्यक्ती पुरवते यामुळे ते नातं डेव्हलप झालेलं असू शकतं. मग अशा वेळेला संवाद साधण्यामुळे त्या कारणाबद्दल आपला जर शोध लागला तर ते कारण दूर करता येण्यासारखं आहे का, हे नक्कीच वर्कआउट करायची गोष्ट आहे. डिव्होर्स घेणं हा प्रत्येक विवाहबाह्य संबंधासाठीचा उपाय नाही. मोकळ्या संवादाने जर आपल्या दोघांमधलं जे मानसिक अंतर होतं ते वाढलं आहे हे लक्षात आलं तर ते कमी करण्यासाठी आपल्याला नक्की वर्कआउट करता येतं. अशा वेळेला काउन्सिलर, आपल्या घरातली इतर जवळची माणसं या कोणाचीही मदत घेतली आपण तर त्याच्यातनं आपल्याला पुढचा मार्ग दिसू शकतो. लक्षात ठेवा, विवाहबाह्य संबंध हे कधीकधी अगदी तात्पुरते असू शकतात. त्याच्यामध्ये फार खोलवा नसतो, मानसिकदृष्ट्या त्याच्यामध्ये खूप अर्थ नसतो. तर अशा वेळेला आपल्या जोडीदाराला माफ करून आपलं नातं हे पूर्वीसारखं परत फुलवता येतंय का याचा प्रयत्न आपण करू शकतो. अर्थातच इच्छा दोघांची पाहिजे आणि प्रयत्नही दोघांचे पाहिजे. स्पष्ट बोला, don't suffocate, speak up. विश्वास ठेवा, संधी द्या आणि नात्याला पुन्हा फुलवायचा प्रयत्न करा. अर्थातच हे शक्य नसेल तर टोकाचा पर्याय आपल्याकडे कधीही उपलब्ध आहे.